मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचे, माझ्या गोडताईंचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला पूजा वगैरे काही दाखवणार नाही आहे. आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणाचा पदार्थ दाखवणार आहे की जो माझ्या घरामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि सर्वांना आवडतो. तर तुमच्याकडे पण तुम्ही म्हणजे आता उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, तर बऱ्याच बायकांचं उन्हाळ्याचं फराळाचं चिप्स वगैरे करणं, शेवळ्या वगैरे करणं, पापड वगैरे करणं चालू झालेले आहे मैत्रिणींनो. तर उन्हाळ्यामध्ये हे सर्व माझ्या मैत्रिणी करत असतात. तर मी माझी एक छोटीशी एक रेसिपी जे माझ्या घरच्यांना सर्वांना आवडते आणि शक्यतो तुम्ही केल्यावर तुम्हाला पण आवडेल, त्यासाठी मी ही रेसिपी आज तुमच्यासोबत थोडी शेअर करत आहे. तर चला मग आपल्याला काय जास्त सामान नाही लागणार आहे, कमी सामानामध्ये छान रेसिपी आणि विशेष म्हणजे तुम्हाला उन्हात जाण्याची गरज नाही, सावलीमध्येच हा पदार्थ सुकून जातो. अशा प्रकारे आपल्याला उन्हाळी वाळवण करायचे आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे उपासाचे बटाटा पापड. तर तुम्हाला साबुदाणा बटाटा पापड कसे करायचे ते मी तुम्हाला सांगते. अगदी सोपी आणि एकदम सोपी आणि म्हणजे फास्ट 2 तासामध्ये पूर्ण होणारी ही गोष्ट आहे. तर चला मग आता आपण पाहणार आहे यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागते. सर्वप्रथम मैत्रिणींनो आपण काय करायचं आहे, बटाटे पूर्ण उकडून घ्यायचे आणि त्याची साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर साल काढून घेतली, त्यानंतर तुम्हाला आणखी इकडे काय काय लागणार आहे, साबुदाणा छान भाजून घ्यायचा, साबुदाणा चाळून घ्यायचा आणि असं रवा टेक्स्चरमध्ये, जसं आपलं रव्याचं टेक्स्चर असते ना त्या टाईप तुम्हाला ह्याचं पूर्ण आपल्याला पावडर करायचे मिक्सरमध्ये. छान साबुदाणा भाजून झाल्यावर एक वाटी साबुदाण्याची जी पावडर होते ती 1.5 वाटी किंवा 2 वाटी, तुमची वाटी केवढी आहे त्या अनुसार होते. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्हाला याच्यासाठी नमक लागणार आहे आणि थोडं जिरं, तर जिऱ्याला पण आपण थोडं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आहे मैत्रिणींनो ब्लॅक पेपर म्हणजे मिरी, तर मिऱ्याची पण आपल्याला अशी जाडसर पावडर लागणार आहे. मैत्रिणींनो आपल्याला खूप कमी सामान लागणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला आता ही कसे तयार करायचे ते तुम्हाला सांगते. आणि एक सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, तुमचा जर आलू जास्त पाणी म्हणजे काही काही आलू आहे ते एकदम म्हणजे असे सोकलेले असतात आणि जास्त बटाटा जो आहे, काही काही जो बटाटा आहे तो जास्त पाणी सोडतो. तर याच्यामध्ये बटाट्याचे प्रकार आहे मैत्रिणींनो. एक ब्लॅक मातीमध्ये म्हणजे काळ्या मातीमध्ये जो उगवतो तो एक बटाटा आणि आपल्या अशा भुरकट मातीमध्ये उगवतो तो एक बटाटा. तर काळ्या मातीचा बटाटा आहे हा एकदम बेस्ट असतो करण्यासाठी, पापड वगैरे खुसखुशीत येतात. तर त्याला अशा वरून जो मार्केटमध्ये जातो आपण त्याच वेळेस त्याला थोडंफार अशी माती लागलेली असते काळ्या कलरची. आणि काही बटाटे खूप शायनिंगचे असतात, तर शायनिंगचा बटाटा न घेता आपल्याला हा बटाटा घ्यायचा आहे. तर हा दिसायला डीम असतो पण याची पदार्थाची चव खूप छान लागते. तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो तुम्हाला सांगते. जर तुमच्या बटाट्यात पाणी जास्त असेल तर तुम्ही ही पावडर जोपर्यंत चांगला गोळा घट्ट बनत नाही तोपर्यंत ती पावडर जास्तही यूज करू शकता.
फक्त चांगली भाजून घेतलेली साबुदाणा एकसारखा मिक्सरमधून काढलेला आहे. या पापडामध्ये दोनच आहे की साबुदाणा छान जास्तही फाईन पावडर नाही, त्यांनी कडक पापड येतात. फक्त अशी रवा टेक्स्चरमध्ये जाडसर तुम्हाला पावडर काढावी लागणार आहे. तर हे बटाटे जे आहे मैत्रिणींनो ते पूर्ण आपल्याला असे मॅच करून घ्यायचे आहे. असं छान पूर्ण हे बटाटे जे आहे आपण आता मॅच करून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, आपण पूर्ण 1 किलो बटाटा घेतलेला आहे, तो पूर्ण छान किसनीमध्ये मॅच करून घेतला. त्यानंतर आपण आधी ही पावडर टाकणार आहे. ही साबुदाणा पावडर टाकायची आणि यामध्ये आणखी पावडर बसते, तर आपण पूर्ण अशी पावडर ही टाकून घेणार आहे. तर ही पावडर टाकली. त्यानंतर आता तुम्हाला तुमच्या चवीनुसार, तुमच्याकडे तिखट खात असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता, कमी खात असेल तर आपण कमी टाकायचे. तर अशा प्रकारे तुम्ही मिरची पावडर टाकायची किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट. माझ्याकडे खूप कमी तिखट खातात त्याच्यामुळे मी ही थोडीफार पावडर वापरली. त्यानंतर थोडंसं असं जिरं म्हणजे 1 चम्मच, छोटा 1 चम्मच, जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटी पण घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला टाकावं लागणाऱ्या मैत्रिणींनो नमक. नमक तुमच्या चवीनुसार टाकायचं आपल्या, तुमच्याकडे किती नमक खातात त्यानुसार तुम्ही याच्यावर नमक टाकू शकता. तर आता हे छान आपण मॅच करायचं, पूर्ण हे असं मॅच करून घ्यायचं की जोपर्यंत त्याचा छान गोळा बनत नाही. असं सुंदर असं मॅच करायचं. बघू शकता तुम्ही फास्ट याचा गोळा तयार होतो, काहीच वेळ नाही लागत मैत्रिणींनो. एकदम असं छान मॅच करून घ्यायचं. बघा मैत्रिणींनो, आपल्याला छान असा पूर्ण असा एकदम असा गोळा करून घ्यायचा. एकजीव होईपर्यंत तुम्हाला असं असं याला तो छान चुरून घ्यायचा आपला कणकेसारखा मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही खाली पण काहीच लागत नाही, हा एकदम सुंदर फाईन गोळा बनतो याचा. एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो आणि पापड खाऊन बघसाल तर खूपच आवडेल तुम्हाला. फक्त याच्यासाठी बटाट्याची निवड जी आहे ती तुम्हाला चांगली करावी लागते, नाही तर लालसर पापड येतात. हे जर तुम्ही बटाटा इंदुरी वापरला तर त्यांनी लाल पापड होऊन जातात. तर आपल्याला बटाटा हा चांगला वापरायचा आहे काळ्या मातीतला.
आणि छान असा उंडा भिजून मैत्रिणींनो तुम्हाला अर्धा तास ठेवायचा. अर्धा तास वेळ नसला तरी चालेल, 15-20 मिनटं ठेवला तरी चालेल. आता आपण चला पापडाला सुरुवात दाखवतो मी कशी करते. बघा मैत्रिणींनो, आपल्याला काय करायचं आहे, अशी एक छान पॉलिथिन घ्यायची आहे. अशी पॉलिथिन टाकून घ्यायची घरामध्येच, आपल्याला उन्हात जायचं काम नाही आहे. डायरेक्ट पापड तयार झाला दुसऱ्या दिवशी तुम्ही उन्हात ठेवून द्यायचे. त्यानंतर आपण अशा दोन पॉलिथिन कट करायच्या. ही पुऱ्यांची मशीन आहे, जे आपण पाणीपुरी करतो किंवा घरी साध्या पुऱ्या करतो, ही त्याची मशीन आहे. तर बघू शकता तुम्ही आता आपल्याला गोळा चांगला सेट झालेला आहे मैत्रिणींनो. छान असा गोळा घ्यायचा, एक छोटे छोटे गोळे घ्यायचे एकदम, आणि थोडंसं तेल, जास्त तेल लावायचं नाही. आता लावलं तर पूर्ण पापड त्याच्यामध्ये झाले पाहिजे. आणि चिटकला समजा तुमचा पापड तर थोडंफार घ्या, नाही तर त्याचा वास येतो मैत्रिणींनो, त्याचा तेलाचा काही दिवसानं पापडाचा वास होऊन जातो. तर फक्त आपण ही एकदा घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही काय करायचं, आपल्याला असा हा गोळा ठेवायचा आहे बिलकुल छान मध्यभागी. त्यानंतर तुम्हाला हे आणि असं प्रेस करायचं आहे. तर बघा तुम्ही किती सुंदर पापड तयार होतो. आणि हा असा आपला पापड तयार झालेला आहे मैत्रिणींनो. बघा तुम्ही किती छान दिसत आहे त्याचं, म्हणजे त्याचा जिरं वगैरे आणि पांढरा शुभ्र पापड आलेला आहे, तळल्यावर पण असाच येतो. त्यानंतर मैत्रिणींनो तुम्हाला असं करायचं आहे आणि हा पापड पूर्ण ही पॉलिथिन अशी काढून घ्यायची आहे. त्यानंतर परत एकदा दाखवते तुम्हाला प्रोसिजर कशी करायची आहे. असा आपण एक गोळा घेतला, त्यावर हे ठेवलं, त्यावर हा आपण ठेवलेला आहे दुसरा. त्याच्यानंतर असं करायचं, ठेवायचं आणि छान असं प्रेस करायचं मैत्रिणींनो. प्रेस केल्याबरोबर तुमचा पापड एकसारखा होऊन जातो. त्यानंतर हे दोन चिटकलेले जे आहे ते पूर्ण असं काढून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला छान असं काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर पापड झालेला आहे. असे आपल्याला हे पापड पूर्ण करून घ्यायचे आहे. तर एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. तर मैत्रिणींनो आता आपल्याला हा पूर्ण 1 किलोचा गोळा आहे मैत्रिणींनो आपला. तर साधारणतः एक तुम्ही जर वाळू घालायला कोणी नसेल तर तुम्हाला 1.5 तासामध्ये होऊन जातील. आणि तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये मुलं असतील तर ते पण असे टाकू लागतील. याचे 2 कागद करायचे, मग हा टाकेपर्यंत आपला दुसरा पापड मैत्रिणींनो तयार होऊन जाते. तर तुमचे फास्ट एका तासामध्ये पूर्ण पापड आणि चविष्ट. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, हे पापड पूर्ण उन्हामध्ये सुकू द्यायचे. हे पापड रात्रीच असे म्हणजे हे होऊन जातात, असे थोडेसे वाळल्यासारखे होऊन जातात. मग काढायचे आणि तुमच्याकडे शिंदळी टोपली असेल तर त्या टोपलीमध्ये किंवा या पॉलिथिनवरच असे सुकू द्यायचे. तर 2-3 दिवस चांगले उन्हात कडक होईपर्यंत सुकू द्यायचे. म्हणजे तुम्हाला उन्हात जाण्याचं पण काम नाही, घरामध्येच तुम्ही एक नंबर बटाटा पापड करू शकता.
तर अशा प्रकारे नंतर ते तळायचे. तळल्यावर हा पापड खूप मोठा फुलतो आणि टेस्टी खाण्यासाठी आणि चवीसाठी पण टेस्टी आणि दिसायला पण खूप सुंदर पांढरा. तुम्ही जर लाल तिखट यूज केलं तर तो लाल कलरचा होईल, तुम्ही हिरवं तिखट यूज केलं तर पापडाचा कलर थोडासा क्रीम कलरमध्ये येतो, असा हिरवटमध्ये येतो. आणि ब्लॅक पेपर म्हणजे आपलं मिरी जर यूज केली तर पूर्ण पांढरा शुभ्र आणि तिखट लागतो. असे याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट पण त्याच्यात टाकू शकता, हिरवी मिरचीचं पण पेस्ट टाकू शकता. राहतात ते पापड म्हणजे पूर्ण एक वर्ष कंटिन्यू राहतात. मी तसे पण करते आणि असे पण करते. तर अशा प्रकारे आपल्याला बटाटा पापड करायचे आहे मैत्रिणी. चला मग आता माझे पापड एका किलोमध्ये किती होतात ते तुम्हाला मी आपले एक तासामध्ये पूर्ण पापड झालेले आहे. त्यानंतर आपले 120 130 पापडाची साईज पाहून 120 130 पापड होतात. तर बघू शकता तुम्ही, बघू शकता मैत्रिणी तुम्ही म्हणजे आता हे घरातच सुकवायचे आपल्याला, उद्या आपल्याला उन्हामध्ये न्यायचे आहे. तर बघू शकता किती छान आणि सुंदर पापड तयार झालेले आहे. आणि सुकल्यानंतर मैत्रिणींनो हा पापड असा निघून जातो, एकदम पातळसर पापड आहे हा. बघू शकता तुम्ही आधी जे केलेले पापड आहे ते पूर्ण सोकले असे जमा झाले. तर हा असा स्ट्रेटच राहतो, फक्त टाकतानाचीच प्रोसिजर आहे तीच तेवढी हे आहे. बघू शकता तुम्ही की पूर्ण पापड आता हे सुकल्यानंतर मैत्रिणींनो डायरेक्ट असे इझिली निघतात हाताला आणि ओले असले की हाताला चिटकतात. तर नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी मैत्रिणींनो हे छान उन्हामध्ये वाळू घालायचे. तर अशा प्रकारे आपले एवढे पापड हे एका किलोमध्ये तयार होतात. तर बघू शकता तुम्ही दाखवून द्या, पूर्ण एका किलोमध्ये एवढे पापड होतात. तर तुम्हाला आता तुमच्या घरी किती लागतात त्यानुसार करायचे. बघा मैत्रिणींनो, आपले जे काल आपण पापड बनवले होते ते पापड पूर्ण कडक वाढलेले आहे आणि वाढून याचं एक टोपलं पूर्ण भरलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, त्याचं जवळून पण कलर दाखवते मी, किती सुंदर कलर आलेला आहे वाढल्यावर, बिलकुल पांढरा शुभ्र कलर आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल तापलं तर मी तुम्हाला एक पापड पूर्ण तळून दाखवते की आपले पापड कसे झालेले आहे. बघा तुम्ही किती सुंदर पापड निघत आहे, एकदम फुगून एकदम छान पापड निघत आहे आपले. थोडं मीडियम फ्लेमवर काढायचे पापड म्हणजे लाल होतील नाही. बघा तुम्ही एकदम सुंदर आपले पापड निघालेले आहे, एकदम सरळ आणि स्ट्रेट. कोणाला द्यायचे असले, आपल्याकडे कोणी फराळाला आलं तर खूप सुंदर वाटतात ते. तर बघा तुम्ही अशा प्रकारे ते पापड आपले तयार होतात. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी 2-3 पापड तळले आणि बघू शकता मैत्रिणींनो, गरम आहे थोडे. बघा मैत्रिणींनो किती छान कुरकुरीत आपले पापड झालेले आहेत. तर अशा प्रकारे बेस्ट आणि चवीला सुंदर असे आपले बटाटा पापड तयार झालेले आहे.